जय शिवराय मित्रांनो, राम राम, नमस्कार. हे पाहू शकता, मी तुती कापण्यासाठी आता सुरुवात करणार आहे. तरी कुणाकुणाला माहीत आहे की ही तुती आहे आणि ही आळ्याला खाण्यासाठी पाला आम्ही टाकतो. ज्या जे जे ह्या व्हिडिओ जिथपर्यंत पोहोचणार आहे अशा सर्व माझ्या शेतकरी बांधवांनी कमेंटमध्ये सांगायचे आपण कुठून आहात आणि हा रेशीमबद्दल आपल्याकडं काही माहिती आहे का, किंवा तुम्हाला काही माझ्याकडून माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय द्या. मित्रांनो पहा, असा हा तुतीचा पाला असतो. या इकडं मागं माझे हे तुतीचं शेड आहे. या ठिकाणी मी रेशीम कीटक छोट्या छोट्या आळ्या ह्या शेडमध्ये ठेवलेल्या आहेत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा.